स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात मेफेड्रोन अर्थात एम डी हा अंमली पदार्थ बाळगल्याच्या आरोपातील संशयित आकाश रमेश माने याला शहापूर पोलिसांनी तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटक केली होती. न्यायालयीन कोठडीत रवानगी झाल्यानंतर त्याच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्या न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. संशयित आकाशकडून काहीही जप्त नाही, एन डी पी एस कायद्याच्या कलम पन्नासच्या तरतुदींचं पालन केलेलं नाही, इतर आरोपींनी या संशयिताचं नाव घेतलं, याला भारतीय पुरावा कायदा कलम पंचवीसची बाधा येते, हा युक्तिवाद संशयिताच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. त्या समर्थनात त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे अलीकडचे न्यायनिवाडे सादर केले. हा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं संशयित आकाश माने याचा रक्कम रुपये एक लाख इतक्या जामिनावर सशर्त जामीन मंजूर केला. या कामी ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांना ॲडव्होकेट बोहरा, ॲडव्होकेट शीतल शिरढोणे, ॲडव्होकेट अशफाक देसाई यांनी सहाय्य केलं.